हा. माझ्यावर फोकस घेऊन माणसं तुमच्या आली पाहिजे. हा, ते करून देईल ना, ते ते करून देईल ना. हा हा हा.
टिकवणार.
काय हा हा.
खोरं बी असलं शिरत तर हो.
ते हे आहे का ते खांब आहे त्या सिमेंटाचं मध्ये रवा हे आणलेलं त्या करता.
हम्म, हम्म.
आमचं फायदा
ना द्या बरं इकडे. हा, चालू राहू दे. बंद करू नका.
हम्म.
ठीक. कधी? अरे अरे, आधी द्या म्हणून. अरे, आज कोणवार? गुरुवार सर आहे ना?
मला परत विकास फोन आलता.
ते व्यवस्थित करायला सांग मग. हम्म? त्याला पुतळा
मला गाडी लगेच.
त्याच्यावरून ठेवा की दगडाला.
गाडीच नाही, दहा पंधरा दिवस झाले मी मागे गाडी.
कोण
काय करा का इथं सुद्धा करून तिकडं लबूर रवा एक करावं लागेल.
कान्या कान्या.
इकडं पलीकडे पलीकडे
तिकडं बघू ना, इकडं इकडं दोन करून
पाणी आहे ना?
किती खोल आहे हो?
बारीक पाचशे खाली.
जास्तीत काय व्हायला आता लाल लागायला खाली.
चारशे ऐंशी.
ही काय ही साडेसहाशे का सातशे नेले काहीतरी.
चारशे ऐंशी नाही का? त्याला मजाच नाही. हुजत आहे. लाल जर लागलं तर हुजत आहे.
अहो, दोन फेल गेले चारशे साठ चारशे साठ ला लाल लागलं, सोडून दिलं.
मग लाल लागलं की विषयच मिटला.
उगं बुळबुळ पाणी चालायलंय.
लाल लागलं की विषय मिटला.
ह्या महिन्यात दोन बोर पाडलेत बाबा.
रेंज घ्यायची आपली कितीची रेंज लक्षात ठेवायची लाल.
आता आठ इंची गाडी भेटाना म्हणून का बसलोय.
नाही, आठ इंच मजा नाही बा.
बाबासाहेब कोणी किती बी म्हणलं, कोणी
येणार शिवाय मजा नाही.
आठ इंच.
किती किती बी म्हणलं, त्या रेंज मध्ये आपल्या भागातली असली त्या आता माझ्या वाडीच्या तिन्ही बोरला त्या चारशे ऐंशी नव्वद ला लागतेच लाल. ते नाना म्हणला त्या ह्याच्या दारातलं, माणिक तात्याच्या दारातलं दहाच फूट जाऊ द्या, लय पाणी लागतंय.
मला मला
आणि दहाच फूट गेलं, दहाव्या फुटालाच अं, लाल झालं. ती बरी पडले तेवढं.
तुम्ही तर लय लांब लांब फिरताव.
नाही ना, पाचशे
तारखा अगोदर घेतलेलं राहतं ना,
मग आता जमन का आमचं बघायला?
इथून जवळ आहे.
जवळ पण असलं तर तारीख अगोदर ज्यांना विचारलं पॉईंट किती राहत म्हणून किती
हे काय इथंच आहे.
पण त्यांनी तुम्हाला विचारलं की त्यांनी
महिना झाला राव.
नोंद नोट नाही आपल्याकडे त्यांचा घेतलेला पण नोंद नाही ना.
करायचे ऍडजस्ट काय त्याला.
तसं नसतं, थोडी माणसं थांबलेलं राहतात ना. त्यांना अगोदर निघण्या अगोदर त्यांना विचारलं मी तुमचे पॉईंट आहेत किती, कारण पुढच्या माणसाला आम्ही तारीख वेळ देतोय.
जात जात आहे रस्त्यावर आम्ही.
एकदा येतो म्हणलं की वीस वीस संपला.
आता कुठं जायचं तुम्हाला तिथून पुढं?
आम्हाला ह्याला जायचंय अं, तुमचं तम्मलवाडी
लय लांब आहे. मग जा जायच्या रस्त्यालाच आहे की आपलं.
लय लांब आहे.
तारीख अगोदर द्यायची आहे ना.
कामाला वाटेल म्हणजे
हा, उस्मानाबाद पुढं.
तुळजापूरच्या नाही, तुळजापूरच्या पुढे टोल नाका.
हा हो ना,
तुळजापूरच्या.
बघा जाता जाता.
नाही साहेब, वेळ होता नाण्याचा
गाडीत जायचं दहा मिनिटात जाते तिथून गाडीत दहाच मिनिटात.
हे काय इथंच आहे,
नाही, दाताचा विषय नाही, अगोदरच तारखा पेटे घ्यायचा. आणि ते अं, पोलीस आहेत लातूर जिल्हा, त्यांना येतो म्हणून सांगितलं. ते पण अवघड होते पण नाही गेलं.
सोडायला येईल तुम्हाला तिथं.
काय गरज नाही, ही ओळख काढते
कसा वेळ
हा
त्यांची, ही त्यांचं बसायचं.
नारळ उभं फुटला का हो?
चला दाखवा तेवढा.
हम्म.
गाडी येणार आहे, आताच बघून आलोय. पॉईंट तुमचा असला तर तुमचा घेता येईल.
नाही, सध्या नाही.
मग काय सध्या नाही म्हणतो, दोन गेलेत आमच्या हातात, तिसरा घ्यायलोय.
करा स्टॉप.
<laughs>
माझ्यावर फोकस घेऊन माणसं तुमच्या आहेत. ते करून दे ना, ते ते करून दे ना. हा हा
पिकवणार.
कोणती? काय?
हा हा
खोरं बी असलं शिरत तर ते हे आहे का हो. हा भाई, त्या सिमेंटाचं मध्ये रवा हे आणलेलं त्या करता.
हम्म हम्म
खड्याचं
नारळ द्या बरं इकडे. राहील चालू राहू. बंद करू नका. कधी? अरे यार, आधी द्या म्हणून.
गाडी पाणीच नाही वाळून गेलं.
अरे आज कोणवार? गुरुवार तर आहे ना?
काय नाही ना.
त्या भागात अडचण यायची. मला परत त्या विकासचा बी फोन आलता
ते व्यवस्थित करायला सांग मग. हम्म? त्याला पुतळा असं वरून टाकले. नाही, काय होत नाही त्याला, काय काय काय
बोलव गाडी लगेच.
त्याच्यावरून ठेवा घ्या दगड अजून.
गाडीच नाही, दहा पंधरा दिवस झाले मी माझ्या गाडी.
रोट्याला करा.
काय करा इथं सुद्धा करून तिकडं लबूर रवा एक करावं लागेल.
कान्या कान्या.
इकडं पलीकडे पलीकडे
इकडून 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 करून.
पाणी आहे ना?
किती खोल आहे हो?
साडेचारशे पाचशे सांगितलं. जास्ती काय व्हायला आता लाल लागायला खाली.
चारशे ऐंशी.
ही काय ही काय साडेसहाशे का सातशे नेले काहीतरी.
चारशे ऐंशी नाही का?
त्याला मजाच नाही.
हुजत आहे. लाल जर लागलं तर हुजत आहे.
अहो, दोन फेल गेले, चारशे साठ चारशे साठ ला लाल लागलं, सोडून दिलं.
मग लाल लागलं की विषयच मिटला.
उगं बुळबुळ पाणी चालायलंय.
लाल लागला की विषय मिटला.
ह्या महिन्यात दोन बोर पाडलेत बाबा.
रेंज घ्यायची आपली कितीची रेंज लक्षात ठेवायची लाल.
आता आठ इंची गाडी भेटाना म्हणून का बसलोय.
नाही, आठ इंची मजा नाही आता.
बाबासाहेब कोणी किती बी म्हणलं, कोणी
येणार शिवाय मजा नाही.
आठ इंच.
किती किती बी म्हणलं, त्या रेंज मध्ये आपल्या भागातली असली की त्या आता माझ्या वाडीच्या तिन्ही बोरला त्या चारशे ऐंशी नव्वद ला लागतेच लाल. ते नाना म्हणला त्या ह्याच्या दारातलं, माणिक त्याच्या दारातलं दहाच फूट जाऊ द्या, लय पाणी लागतंय.
मला मला म्हणलं
आणि दहाच फूट गेलं, दहाव्या फुटालाच अं, लाल झालं. ती बरी पडले तेवढं.
जास्त.
तुम्ही तर लय लांब लांब फिरताव.
नाही ना, पाचशे.
तारखा अगोदर घेतलेलं राहतात ना,
मग आता जमन का आमचं बघायला?
इथून जवळ आहे,
जवळ पण असलं तर तारीख अगोदर ज्यांना विचारलं पण किती राहत म्हणून तुझे
हे काय इथंच आहे.
पण त्यांनी तुम्हाला विचारलं की त्यांनी
महिना झाला राव.
नंबर नोट नाही आपल्याकडे त्यांचा घेतलेला, पण नोंद नाही.
करायचे ऍडजस्ट काय त्याला.
थोडी माणसं थांबलेलं राहतात ना, त्यांना अगोदर निघण्या अगोदर त्यांना विचारलं मी तुमचे पॉईंट आहेत किती, कारण पुढच्या माणसाला आम्ही तारीख वेळ देतोय.
जात जात आहे रस्त्यावर आम्ही.
एकदा येतो म्हणलं की वीस वीस संपला.
आता कुठं जायचं तुम्हाला तिथून पुढं?
आम्हाला ह्याला जायचंय अं, तुमचं तम्मलवाडी.
लय लांब आहे. मग जा जायच्या रस्त्यालाच आहे की आपलं.
लय लांब आहे.
तारीख अगोदर द्यायची आहे ना.
कामाला म्हणल्यावर
हा, उस्मानाबाद पुढं.
तुळजापूरचा नाही, तुळजापूरच्या पुढे टोल नाका.
हा हो ना,
तुळजापूरच्या पुढे.
बघा जाता जाता.
नाही साहेब, वेळ होता ना जायला.
गाडीत जायचं दहा मिनिटात जाते तिथून गाडीत दहाच मिनिटात.
हे काय इथंच आहे,
नाही का त्याचा विषय नाही, अगोदरच तारखा पेटे घ्यायचा. आणि ते अं, पोलीस आहेत लातूर जिल्हा, त्यांना येतो म्हणून सांगितलं. ते पण अवघड होते पण नाही गेलं.
सोडायला येईल तुम्हाला तिथं.
काय गरज नाही, ही ओळख काढते
कसं वेळ
हा
त्यांची, त्यांचं बसायचं.
नारळ उभं फुटला का हो?
चला दाखवा तेवढा. गाडी येणार आहे, आताच बघून आलोय पॉईंट. तुमचा असला तर तुमचा घेता येईल.
नाही, सध्या नाही.
मग काय सध्या नाही म्हणतो, दोन गेलेत आमच्या हातात, तिसरा घ्यायलोय.
करा स्टॉप.